Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. दगडीवीहीर ते इच्छापुर या रस्त्याचे काम त्वरित मार्गी लावावे, युवा सेनेची मागणी. दगडीवीहीर या गावात संत सेवालाल महाराज मंदिर व आदिवासी बांधवांसाठी समाज मंदिर मंजूर करण्यात यावे. माजी कॅबिनेट मंत्री तथा सिंदखेडा दोंडाईचा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार जयकुमार रावल भाऊ यांची उभंड व दगडीविहीर गावकऱ्यांच्या वतीने जय पॅलेस दोंडाईचा येथे दसरा निमित्ताने सदिच्छा भेट घेण्यात आली. उभंड दगडीविहीर ते इच्छापूर या रस्त्याचे काम त्वरित मार्गी लावावे असे निवेदन युवा सेना विभाग प्रमुख राहुल भाऊ राठोड यांनी निवेदन दिले. येथे संत सेवालाल महाराज मंदिर व आदिवासी बांधवांसाठी समाज मंडळ दगडीविहीर येथे व उभंड येथे अनेक विकास कामांसाठी निवेदन श्री रामकृष्ण मोरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित उभंड गावचे सामाजिक कार्यकर्ते अंबालाल नेरकर, युवा सेना विभाग प्रमुख राहुल भाऊ राठोड, उभंड येथील सामाजिक कार्यकर्ते पंकज पाटील, चंद्रशेखर पाटील, शंकर पाटील, नंदलाल पाटील, किशोर पाटील, विकास पाटील, गोकुळ पाटील, ज्ञानेश्वर पाटील आदीसह काही कार्यकर्ते उपस्थित होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
खाली उतरायचं ना. एककडे मलखेडले जातो फॉरेस्ट मार्गचा आणि एककडे तो इच्छापूरले जातो. पूर्ण झाले ना?
मसाला
मसाले तो फॉरेस्ट मार्ग.
नाही, नाही, मग
मसाले टू दगडीवीर जो मधमा तो एक फॉरेस्ट
तो
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.